एक सच्चा कोकणी.
आणि जनतेचा विश्वास सन्माननीय त्याला संबोधित करावं.
सावित्रीबाई फुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, श्री नितीन सरदेसाई साहेब, महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आदरणीय माने साहेब, प्रकाश महाजन साहेब, वैभव खेडेकरजी, माझे सर्व सहकारी महाराष्ट्र सैनिक.
जाहीर पाठिंबा दिला. अनेक आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, लागायचं नाही. बिनशर्त पाठिंबा म्हणजे काय हे ज्यांनी आयुष्यभर दुसऱ्याचं सतत ओरबाडून खाल्लं त्यांना ते समजणार नाही. दोन हजार बाराची निवडणूक ठाण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सात नगरसेवक आलेले. राष्ट्रवादीचा महापौर होणार का शिवसेनेचा महापौर होणार हा प्रश्न होता. तेव्हा आदरणीय आणि तिथले आमदार हे सन्मान्य राजसाहेबांना भेटले, परिस्थिती सांगितली आणि त्यावेळेला बिनशर्त पाठिंबा सन्मान्य राजसाहेबांनी दिला. ही माझ्या नेत्याची ताकद आहे. कुठलाही स्वार्थ न बाळगता काम कसं करायचं हे जर कोणी शिकायचं असेल तर ते सन्मान्य राजसाहेबांकडनं शिकलं पाहिजे. महाभारतामध्ये सन्मान्य राणे साहेबांनी जेव्हा शिवसेनेतनं बंड केलं, राजसाहेबांच्या